नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, याच्या अगोदर पण या प्लॉटचे आपण व्हिडिओ टाकलेत. हा आपला 86 झिरो 32चा प्लॉट आहे. हा खोडवा आहे, हे जवळजवळ 2 महिने झालेला आहे. आपण ह्याला सुरुवातीला मी अगोदर पण व्हिडिओ टाकला होता, त्याच्या साईडनं दाडा काढून घेतल्या होत्या आणि खत पण टाकला होता, एक पहिला डोस दिला होता आपण सुरुवातीलाच. आत्ता व्हिडिओ बनवायचा विषय असा आहे मित्रांनो की याच्यामध्ये गवत म्हणजे बऱ्यापैकी झालेलं आहे. काल परवा पाऊस वगैरे पडला होता आमच्याकडं, त्याच्यामध्ये वल पण आहे सध्या म्हणजे भरपूर. तसं तर आम्ही मधून पण देतो पाणी, पण असं बोधामध्ये पण सध्या वल आहे. आणि विषय काय झाला आहे हो काय, असं मोठाड मोठाड गवत आहे हो काही याच्यामध्ये, म्हणजे एवढं जास्ती काही नाही झालं, पण गाजर गवत थोडीशी पुरट आहे. आणि ह्या गवताचं काय मला नाव माहिती नाही, <laughs> हे एक आहे. आणि असं छोटे छोटे वेगवेगळे अजून गवत आहेत हे असे, पण गाजर गवताचं जरा प्रमाण आहे, त्याच्यामुळे आपण याला फवारणी घेतली आहे आज. आता जवळजवळ 3 वाजल्यापासून आपण फवारतो आहोत, आता संपत आलेला आहे. तर आपण याच्यामध्ये औषध काय काय घेतलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर आपण याच्यामध्ये 2,4-D एक घेतलेला आहे. ऊसामध्ये 2,4-D सगळ्यात एक नंबर गाजर गवतासाठी तर. आणि याचं प्रमाण आपण 100 ml घेतलेलं आहे प्रति प्रति पंपाला. आणि हे जे आहे हे आहे तमर, हे तुम्हाला माहितीच असेल सगळ्याला. हे ऊसासाठी स्पेशल आहे. गवत कसंही राहू द्या, ऊसामध्ये एक नंबरचं काम करते बरं का. ह्यानं शिपरट किंवा मग जे ऊसासारखे जे लांबक्या पानाचे गवत असतात त्याला मारायला तमर एक नंबर काम करते बरं का. आणि खोडव्यामध्ये चांगलं चालतं आहे, आपलं नवीन लागवडीमध्ये पण मारू शकता, पण एक 2 महिने टाईम होऊ द्यायचा आणि मग मारायचं. जरा थोडं हे औषध कडक आहे, थोडं लवकर जर मारलं तर उगं नॉर्मल स्कॉर्चिंग ऊसावर येते, त्याच्यामुळे थोडं 2 महिन्याच्या नंतरच मारायचं. आणि याचं प्रमाण पण तुम्हाला प्रति पंपाला 100 ग्रॅम घ्यायचे, हे पावडर स्वरूपामध्ये येते. तर म्हणजे 2,4-D जे आहे ते गोल पानाचे गवतं म्हणजे दुधानी, काँग्रेस म्हणजे आणि त्याच्यासारखेच जे गोल पानाचे इतर जे आहेत ते तसे दुधानी मारते हे. पण होते काय माहिती आहे मित्रांनो, याच्यामध्ये ऊसात शिपरट भरपूर प्रमाणात येते. आणि शिपरट असा विषय आहे की एकतर 2,4-Dनं तिनं मरत नाही आणि इतकं तिनं असं गड्डा करते ना की एवढं एकदम त्याच्या बुडाला असं ते तिच्या मुळ्याचं सगळं असं जाळं बनवल्यासारखं बनतं आहे. मग त्याच्यामुळे ऊसाला आहे ना सगळ्यात जास्त. आणि हे जे गवत असतात ना हे 24 हावर्स म्हणजे 24 तास कंटिन्यू हे खायचं काम करतात. ऊस कसं आहे, हे वर्षभराचं पीक राहते, वर्षापेक्षा जास्त चालतं आहे. त्याच्यामुळे मोठे जे पिकं असतात ते 72 तासामध्ये एकदा आपल्या मुळ्यावरची रायझोबियम सोडतात म्हणजे खाण्यासाठी. <clears throat> म्हणजे विषय एवढा एकच आहे की गवतामध्ये आहे ना गवत म्हणजे आता दररोज खाणं आणि 2-3 दिवसाला एकदा खाणं ह्याच्यात फरक आहे ना. मग जेवढा आपण ऊसाला खात वगैरे घालू तेवढं सगळं हे गवतच खाते. त्याच्यामुळं गवताची विल्हेवाट सगळ्यात अगोदर लावायची. आणि एकदा फवारल्यास एक मध्ये 2 दिवस डिस्टर्ब करू नका. शक्यतो वल जरा चांगली असलेली बरी. आता सध्या वल आहे, एकतर वरून पण पाऊस पडला आहे. आता हो का ह्याच्यामध्ये बघा, हो का अगोदरचा खात आहे मित्रांनो, आणि हो का मुटका होईसारखी वल आहे अशी. हे तर अशी वल झाली तर भरपूर झालं. आणि एक 2-3 दिवसांनी पाणी द्या सोडून याच्यामध्ये, म्हणजे गवत एकदम पूर्णपणे मरून जाते. आणि सध्या आता उन्हाळ्याचा टाईम असल्यामुळे तुम्हाला ते इतर दुसरं काही स्टिकर वगैरे घ्यायची गरज नाही. तुम्ही फक्त एवढ्या 2 गोष्टी घेऊन आरामात फवारणी करू शकता. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.